ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात संत ज्ञानेश्वर महाराजांचं बंधू संत सोपानकाका महाराजांच्या पालखीनं सासवडमधून प्रस्थान केलंय. या पालखीचा मुक्काम आज पुरंदर तालुक्यातल्या पांगारे गावात आहे. दीड लाख वारकरी यात सहभागी झाले. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा सासवडमध्ये मुक्कामी आहे. अवघड दिवेघाट पार करून पालखी सोहळ्यासहित वारकरी संत सोपानकाकांच्या सासवड नगरीत विसावलेत. माऊलींच्या पादुकांचं दर्शन घ्यायला कालपासूनच सासवडकरांनी मोठी गर्दी केली आहे. जगद्गुरू संत तुकोरा तुकोबा यांची पालखी यवतच्या दिशेनं मार्गस्थ झाली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात हजारो वारकरी सोलापूर फाट्याजवळ पोहोचलेत. यवतमध्ये आज तुकोबांच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगरातनं संत मुक्ताईंच्या पालखीचं आज बीड नगरीत आगमन झालंय. सर्वात लांबचा म्हणजेच तब्बल सहाशे किलोमीटरचा प्रवास पालखी करते. या पालखीत पुरुष वारकऱ्यांसोबतच मोठ्या संख्येनं महिला वारकरीही सहभागी झाले आहेत. बीडमध्ये आजोबा गोविंद पंतांचं दर्शन घेऊन मुक्ताईंची पालखी गोविंद पंतांच्या पालखीसह पंढरपूरकडे प्रस्थान करते. बीडमध्ये दोन दिवसांचा मुक्काम केल्यानंतर ही पालखी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल.
मुक्ताबाईंच्या नावाने खूप दिंड्या निघतात, पण श्री संत मुक्ताई संस्थान श्री क्षेत्र मुक्ताईनगर समाधीवर्ण स्थळावरून निघणारी जी ती पालखी सोहळा आहे तो एकमेव पालखी सोहळा आहे. त्या पालखी सोहळ्यासोबत अनेक दिंड्या सामील होतात आणि आईसाहेब हे पंढरपूरला जाताना अठरा जूनला आम्ही प्रस्थान केलेलं आहे आणि तीनशे पंधरा वर्षाची या सोहळ्याला परंपरा आहे, प्रदीर्घ परंपरा आहे. हा पालखी सोहळा बीड शहरामध्ये आज आज चालतो आहे. आज माळीवेशमध्ये हनुमान मंदिरामध्ये या सोहळ्याचं मुक्काम असणार आहे.
पुण्याच्या यवत गावात संत तुकाराम महाराजांच्या पालखीला पिठलं भाकरीचा नैवेद्य करण्यात आलाय. वारकऱ्यांच्या भोजनासाठी हजारो किलोचं पीठ मळलं जात आहे. हजार किलोचं पिठलं देखील तयार करण्यात आलंय. एक लाख भाकरीचा बेत करण्यात आलाय. याचाच स्वयंपाकघरातनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
आपल्याबरोबर या ठिकाणचे पदाधिकारी आहेत. अ, सर्व वारकऱ्यांना हा प्रसाद दिला जातोय. काय हा सगळा उपक्रम आहे? अ, सकाळपासून सगळे गावकरी कामाला लागले.
हे आमच्याकडे जवळजवळ ज्यावेळेस पालखी सोहळा सुरू झाला तेव्हापासून जवळ शंभर ते सव्वाशे वर्षापासून हा सोहळा इथं होत असतो आणि पुण्यासारख्या ठिकाणी गोड पदार्थ खाऊन वारकरी कंटाळलेले असतात, त्यामुळं हा पिठली भाकरीचा जवळजवळ शंभर दीडशे वर्षापासूनचा हा इथं मेनू तयार केला जातो.
काय पर